समर्थ. मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. दर महिन्यात दोन वेळा कृष्ण आणि शुक्ल पक्षाला एकादशी असते. प्रत्येक एकादशीला एक वेगळे नाव आणि महत्त्व आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशीचे व्रत अगदी भक्तिभावाने केले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केली जाते. प्रत्येक चांद्रमासातील शुक्ल व कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हटले जाते. माघ महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला विजया एकादशी म्हणतात. तर आज आपण या व्हिडिओत विजया एकादशीचे महात्म्य व व्रतकथा जाणून घेणार आहोत. विजया एकादशी प्रत्येक वर्षी महाशिवरात्रीच्या दोन दिवस आधी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूंच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की जर या दिवशी भगवान विष्णूंची आराधना व उपवास मनापासून केला तर व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. पद्मपुराणात सांगितले आहे की या एकादशीचे व्रत केल्याने मनुष्याला सर्व क्षेत्रात विजय प्राप्त होतो आणि सर्व पापांचा नाश होतो. या व्रताचे पालन केल्याने वाजपेयी यज्ञासारखे पुण्यफळ मिळते आणि शत्रूंचाही पराभव होतो. या उपवासाचा परिणाम पराभवाला विजयात बदलतो. नावाप्रमाणेच विजया एकादशीचे व्रत केल्याने प्रत्येक क्षेत्रात विजय प्राप्त होतो. युधिष्ठिरला या व्रताचे महत्त्व सांगताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हे व्रत विजय मिळवण्यासाठी केले जाते. लंका जिंकण्यासाठी भगवान श्रीरामांनी विजया एकादशीचे व्रत केले आणि त्यामुळेच रावणाशी युद्धात रामाचा विजय झाला. पौराणिक कथेनुसार रामाच्या वनवासात रावणाने सीतेचे अपहरण केले तेव्हा भगवान श्रीराम आणि लक्ष्मण खूप चिंतेत पडले. माता सीतेचा शोध घेत असताना भगवान श्रीराम हनुमानाच्या मदतीने वानर राजा सुग्रीवाला भेटले. वानर सेनेच्या साह्याने भगवान श्रीराम लंकेवर चढाई करण्यासाठी विशाल समुद्र किनाऱ्यावर आले. अथांग समुद्र असल्यामुळे लंकेवर चढाई कशी करायची यावर काही उपाय मिळत नसताना शेवटी भगवान श्रीरामांनी समुद्रदेवाला मार्ग मागितला, पण मार्ग मिळाला नाही. तेव्हा भगवान श्रीरामांनी ऋषीमुनींना त्याचे निराकरण काय ते विचारले. तेव्हा ऋषींनी विजया एकादशीचे व्रत करण्याचा सल्ला दिला. यासोबतच कोणतेही शुभ कार्य सिद्धीसाठी हे व्रत करण्याची परंपरा असल्याचेही सांगितले. या दिवशी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची उपासना केल्याने सुख समृद्धी मिळते आणि सर्व संकटे दूर होतात. पुराणात सांगितले आहे की या एकादशीचे व्रत केल्याने अन्नदान, गायदान, सुवर्णदान, भूमिदान यासारखे पुण्य प्राप्त होते आणि मनुष्य जन्माच्या बंधनातून मुक्त होऊन मोक्ष प्राप्त करतो. या दिवशी भगवान विष्णूंना अक्षदा, धूप, दीप, फळे, फुले, तुळस अर्पण करावी. तसेच मिठाई अर्पण करावी. तुपाचा दिवा लावून एकादशी व्रताची कथा ऐकावी व विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यानंतर आरती करून जमेल ते दान करावे. एकादशीचे व्रत केल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण करून उपवास सोडू शकतो. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.